हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनलचं नाव आहे आम्ही माया लेकी. तर आज आहे गुरुवार, आज आहे माझा उपवास. तर घरातली वगैरे काम वगैरे झालेली आहेत. काय झालं, अनुचा नाश्ता बघा अर्ध्यातनंच ती गेली, कारण तिला मी सांगितलेलं अनुला साडेनऊ वाजता बाळ आपल्याला डान्स क्लासला जायचं आहे, आणि म्हणून मी तिला काय केलं सव्वा नऊला खाली पाठवली. म्हणजे खाली एक गाडा आहे ना नाश्त्याचं, तिथं पाठवली. तर मुलगी निवांत खेळत बसली, त्या बिचारणीनं पण नाश्ता काय लवकर दिला नाही, त्यामुळे तिला झाला लेट अनुला. मग दहा वाजले जायला, आणि मग तिला सोडून आले. आणि ह्यांना जायचं होतं विजयवाड्याला, त्यामुळे त्यांना गाडी दिली आणि मी आले पायी पायी. आणि मग पूर्ण अशी घामानं गुम झाले. आणि सिंदूर काय होतंय गरमीनं असा वगळून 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 इथे घेतोय बघा. आणि म्हणून मी असा पुसलेला आहे, दिसतोय पण पुसून टाकलेला आहे, कारण असं टिपकं टिपकं पडते. तर चला बघूया आज मी भाजी काय बनवणार आहे. तर मी रात्रीच करून ठेवलेली बरं का तयारी. काही वाटण भिजलेलं आहे आणि आता ही वाटण शिजू घालते. म्हणलं एखादा तुला वगैरे आहे का बघूया. रोज रोज भाजीचं टेन्शन येतं, काय करावं काय करावं काय सुचत नाही बरं का. तर म्हणलं रात्री वाटाण भिजू घालूया आणि वाटाण्याची भाजी करूया. काल अक्षय तृतीया होती, त्यामुळे सगळ्यांनीच पोळ्या केलेल्या असतील आणि मी पण केलेल्या होत्या. आणि आज माझा उपवास आहे, तर मी काही नाश्ता वगैरे काही केला नाही बरं का. आणि ह्यांनी पण नाही केला, हे म्हणजे मला दूध दे फक्त, भात झालं मग दूध हळद टाकून दूध पेले ते. आणि मी मी चहा वगैरे केला. आणि इथं बघा, इथं बघू बघू शकताय तुम्ही मंडप घातलेला आहे तर शेजारी. तिथं काय विषय झाले, आज जेवण आहे तिथे आणि ती लोक काशीवरून आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी भोजन ठेवलेलं आहे संध्याकाळी. तर बघा इकडचे मंडप कसे आहे, छोटाच तेवढाच घातलेला आहे, कारण जेवणासाठी माणसं बोलवली आहेत. मला काय नाही बोलवलं बरं का, आणि मी जाणार पण नाही, म्हणजे ओळखीचे आहेत पण मला काही सांगितलं नाही बरं का, कारण मी घरात छोटंसं ओपनिंग केलेलं ना, त्यामुळे त्या आंटीला मी बोलवलं नव्हतं हळदी कुंकवाला, म्हणून त्या रागावलेल्या होत्या. तर ठीक आहे म्हणलं जाऊ द्या, जास्त प्रश्न असतो. तर बघा साईडचा व्ह्यू कसा दिसतोय. काही टोमॅटो दिसत असतील, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते टोमॅटोची मी लोणचं बनवणार आहे. तो का आता ही मी दोन तीन दिवस झालं वाळवते बरं का, ते अजून काही वाळलेलं नाही आहे. बघू शकताय तुम्ही आठ किलो टोमॅटोचं केवढं झालेलं आहे. बघा दिसते कसं व्हाईट व्हाईट कलर झालं. साऊथ इंडियनमध्ये कशाची चटणी बनवतात बरं का मित्रांनो, वांगीची असते, चिकनची असते, मटनची असते, कशाची नसते काय विचारू नका, सगळ्याची चटणी बनवते ती. असं ह्याला आता मिक्सरमध्ये फिरवून उन्हात घालायचं आहे आपल्याला, बघू शकताय तुम्ही. आज लेट झालाय बरं का अनुला नाही, बघा ऊन किती. आज काय गाडी नाही आज. अनु इकडे बघ गा बाळा चेहरा नाही, आज चालत चालत जायचा तरी लय लागतंय. आणि ऊन लय लागतंय बाबू. हा आज माझं फुल कोमच नाही, मला चालायला लागतंय म्हणून. बघू शकता इकडं आज काय खाल्लं नाही काय नाही, उपवास आहे म्हटल्यावर चक्कर येऊन पडणार परत.
कुठं आहे? हा लय जिभेला चव लागते. हा काय कुठं आहे आईस्क्रीम? तुला रोज काय ना काय घ्यायचं असतंय होय. हा तुला खायचं आईस्क्रीम? बरं बघूया.
तिथं आहे.
चालत यायचं म्हटलं की आम्हाला दुकानात दिसते ती, मग काहीतरी घ्यायचं असतंय. कुठं इथं नाही इथं अनु होऊ शकता. आ का म्हणलं नाही तर? तू म्हणली की मम्मी आज क्लास, मम्मी इलेवन वाजता बोलवलंय, नाईन वाजता बोलवलं नाही मम्मी. आ काय म्हणलं? काय काय म्हणलं?
मला कोण वाटते
बघ काय पसंत येतंय.
चॉकलेट चॉकलेट
हा बघू. एवढे धू इधर इधर घेते बघ आईस्क्रीम.
बघा एक पिशव्या
त्याने दिली ना एक पिशवी आपल्याला. हा
सगळं बसून फक्त खा.
हा आईस्क्रीम घेत चाललोय बघ आता घरी. ऊन दिसत असेल हायवे. माझं लेकरू चालतंय आणि ऊन नाही लागत बाबू. हा टोपी पण कुठं दिसली नाही, नाही तर टोपी घेतली असती आपण. हा राहू दे. आ आपलं आलंय जवळ घर आता. उन्हाचं नको नको झालायचं. आधी बघ शाळा जवळ, तर थोडंसं अंतर राहिलंय. अरे बघा जवळच. पोचलं बघा घरी. नको नको झालंय चालायला. अरे दमली का पिल्या? नाही दमलं? आईस्क्रीम घेतलं म्हणलं कशाला जमतंय बाळ, आहे का नाही? हा होय येते का लॉक खोलायला?